तुमकां सगळ्यांक ह्या पयल्या ग्रामीण अखिल गोवा माहिती हक्क संमेलनाक परत एकदां उर्बेभरीत येवकार दिता आनी कार्यावळीक आरंभ करता आसतना महादेव परब हांचे लागीं मागता तांणी आपली कविता सादर करची. अधिवेशनाचे त्यांच्याकडे नम्र विनंती आहे त्यांनी आपलं मार्गदर्शनपर भाषण करावं.
श्रीमती नंदिनी सहाय, श्री दिगंबर नाईक, श्री अमृत कासार, विश्वास सहस्रबुद्धे आणि माझे बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मला ह्याचे जे मला इथे बोलवलं गेलं त्याच्या म्हणजे Madkai नागरिक कृती संघ, परंपाई सिटीजन्स फोरम आणि गोवा RTI forum, मुख्यतः श्रीमती नंदिनी सहाई, श्री श्रीकांत बर्वे, डॉक्टर दत्ताराम देसाई यांचे मी आभार मानतो की मला आज त्यांनी इथे येऊन दोन शब्द बोलायला बोलवलं. याचा मुख्य हेतू आजच्या ह्याच्यात जो तुमच्या ह्याच्यात दिलेला आहे तो म्हणजे माहिती अधिकार हक्काचे लोकशाहीचे सबलीकरण आणि दुसरा माहिती अधिकाराद्वारे भ्रष्टाचाराचे निर्मूलीकरण. या दोन्ही बाबतीत मी एक थोडे माझं मनोगत आपल्यासमोर मांडतो.
केंद्रीय सरकारने काही मार्गदर्शक तत्व त्यांच्या वेबसाईटवर ठेवली आहेत. कुठलीही गोष्ट जर आपल्याला नीटपणे समजावी असं वाटत असलं तर त्या गोष्टीचा उद्देश काय आहे हे आपल्या लक्षात यायला पाहिजे. पहिल्या प्रथम ह्या माहिती अधिकार अधिनियम जो 2005 साली आला त्याचे उद्देश खालीलप्रमाणे आहेत. एक तर नागरिकांचे सबलीकरण, दुसरं पारदर्शकता व उत्तरदायित्व आणणे, तिसरं भ्रष्टाचार काबू ठेवणे आणि ह्या सगळ्या तिन्ही गोष्टी मिळून सुशासन आणणे. सुशासन म्हणजे आपण इंग्लिशमध्ये ज्याला गुड गव्हर्नन्स म्हणतो. आणि असं करताना नागरिकांसाठी लोकशाही कार्यरत करणे हा आपला माहिती अधिकाराचा मुख्य उद्देश आहे. माहिती अधिकार हा सुशासनासाठी आणला आहे आणि नागरिकांचा हा एक अनमोल हक्क आहे. सुशासनाचा अर्थ हाच आहे की शासनात नागरिकांचा सहभाग असायलाच पाहिजे. म्हणजे गव्हर्नन्समध्ये नागरिक त्याच्या सहभागात आले पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही तुमचे प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तुमचा सहभाग संपला. आमच्या मते तुम्ही प्रतिनिधी निवडून दिल्यानंतर तुमचा सहभाग सुशासनासाठी जो आहे तो सुरू होतो. हे आपण नेहमी विसरतो की आपले जे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, प्रतिनिधी आहेत, निरनिराळ्या ठिकाणी तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये आहेत, राज्य सरकारमध्ये आहेत, केंद्र सरकारमध्ये आहेत, म्हणजे पार्लमेंटमध्ये आहेत, विधानसभेत आहेत, हे आपले प्रतिनिधी आहेत. त्यांना आपण पब्लिक सर्वंट म्हणतो. सर्वंटचा अर्थ असा की ते नोकर आहेत आणि पब्लिक सर्वंटचा अर्थ असा की ते पब्लिकचे म्हणजे लोकांचे नोकर आहेत. तेव्हा हा जो आमचा हक्क आहे हा आमचा मूलभूत हक्क आहे. हा आमच्यावर कोणी कृपा केली नाही की आम्हाला हक्क दिला, माहितीचा हक्क. तुम्ही एक विचार करा की तुमच्या घरी जर कोण कामाला असेल माणूस, तो तुम्हाला प्रश्न करेल का तुम्ही त्यांना प्रश्न कराल? हे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण मालक आहोत, जनता ही मालक आहे, आमचे प्रतिनिधी मालक नाहीत, ते आमचे नोकर आहेत. माहिती जी आपण निर्माण करतो ती आपण जनतेच्या पैशाने निर्माण करतो. माहिती जी आपण निर्माण करतो ती जनतेसाठी निर्माण करतो.
त्याच्यावर शासनाचा हक्क नाही, त्याच्यावर लोकप्रतिनिधींचा हक्क नाही, त्याच्यावर गव्हर्नमेंट ऑफिसर्सचा हक्क नाही, त्याच्यावर संपूर्णतः हक्क हा जनतेचा आहे. हे जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला सगळे माहिती अधिकार अधिनियम का आला हे सांगण्याची जरूर पडणार नाही. आता आपण विचार करूया की नागरिकांचं सबलीकरण कसं होऊ शकतं. आपण नेहमी कागदावरच पाहतो सबलीकरण, म्हणजे ज्याला आपण एम्पॉवरमेंट म्हणतो. तर सबलीकरण होण्यासाठी का ही अशी स्थिती आली आपल्याकडे, हे आपण जर लक्षात ठेवलं की माहिती न देण्याचा हा जो अभिरोध आहे आपल्या देशात, आपल्यावर जे राज्य करतात त्यांच्यामध्ये, हा आपल्याला 1100 वर्षाच्या परकीय लोकांचा भारतावर राज्य जो केला, ज्यातील 200-250 वर्ष जे ब्रिटिश पोर्तुगीज लोकांनी केले, त्याचा हा आपल्याला वारसा आला आहे. परकीय सत्ताधाऱ्यांचं काय तत्व होतं? त्यांचं तत्व होतं की जरूर ती माहितीच जनतेला द्यायची आणि जनता होती त्यांची गुलाम. आता आपल्याला 60 वर्षाहून जास्त झाली आपण स्वतंत्र होऊन, परंतु वाईट वाटतं हे सांगायला की अजून ही भावना जी आपल्या नोकरशाहीत आहे ती भावना संपूर्णपणे अजून गेली नाही. हे तुमचा सगळ्यांचाच अनुभव असेल, ज्या ज्या लोकांनी माहितीचा अधिकाराचा उपयोग केला आहे. आपले जे सत्ताधारी होते ते का हे करत होते? कारण ते आपल्या देशाची लूट करायचे. हे सगळ्यांना माहीत आहे, मी काही नवीन सांगत नाही. जे परकीय लोक आपलं राज्य करत होते ते आपली लूट करत होते, आपल्या संपत्तीची लूट करत होते, जी जनतेची संपत्ती आहे त्याची लूट करत होते. म्हणून ते कशी ती लूट करत होते आणि ती लूट करून कुठे पाठवत होते हे आपल्याला समजू नये म्हणून त्यांनी ऑफिशियल सिक्रेट्स Act पण केला. आता आपण 60 वर्ष झाली, आता आपण रोज पाहतोय कुठे ना कुठेतरी रोज कुठला ना कुठला तरी मोठा स्कॅम आपल्या नजरेत येतो. कुठे 2G आहे, कुठे मायनिंग आहे, कुठे कोल आहे. ह्याचा काय आहे, ह्याचा उद्देश काय? इथे पण संपत्ती लुटली जात आहे ना. आपले माननीय केंद्रीय मंत्री ते पण 6 महिने जेलमध्ये गेले.
तर हे आपण लक्षात ठेवून ह्याचा आपण विचार करायला पाहिजे की जनतेने आपले डोळे आणि कान उघडे ठेवून पाहायला पाहिजे की आपल्यावर जे राज्य होत आहे, जे शासन होत आहे, ते सुशासन आहे का नाही, आणि त्याच्यासाठी त्यांनी माहितीच्या अधिकाराचा उपयोग केला पाहिजे. आता माहिती जर तुम्हाला मिळाली नाही तर त्याचा काय विपरीत परिणाम होतो आपल्या देशावर, तुमचा हा अनुभव असेलच. आता माझाही आहे. देशाच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंत प्रत्येक निवडणुकीत मी मत दिलेलं आहे. मी मिलिटरीत जरी होतो आणि जरी बॉर्डरवर होतो तरी आम्हाला पोस्टल बॅलेट यायची आणि आम्ही पोस्टल बॅलेटनी मत द्यायचो. प्रत्येक बाबतीत आम्ही मतं दिलेली आहे आणि ह्या अनुभवातून मी गेलो आहे म्हणून मी तुम्हाला सांगू शकतो की जर तुम्हाला राजकीय उमेदवाराच्या कर्तृत्वाबद्दल माहिती नसेल तर कोणत्या उमेदवाराला तुम्ही मत द्यायचं हे तुम्हाला कसं कळेल? ही वस्तुस्थिती आहे की बहुतेक लोकांना हे माहीत नसतं की आपले लोकप्रतिनिधी काय करतायत, किती वेळा जाऊन असेंब्लीमध्ये भाषण करतात किंवा प्रस्ताव मांडतात, किती वेळा लोकसभेत, राज्यसभेत किंवा कॉर्पोरेशनमध्ये जे आपले माननीय नगरसेवक आहेत ते काय करतात ह्याची बहुतेक माहिती आपल्याकडे नसते. आपल्याला जी माहिती मिळते ती उमेदवाराकडूनच मिळते. त्यांचं जे पत्रक निघतं निवडणुकीच्या आधी, आपल्या घरी येऊन आपल्याला भेटतात आणि आपल्याला सांगतात की मी असा आहे, मी हे काम केलंय, मी ते काम केलंय. पण तुम्हाला माहीत आहे का, त्याचा काही पुरावा आहे का तुमच्याकडे? त्यावेळी होतं काय की अगदी सुशिक्षित लोक जेव्हा मतं देतात तेव्हा एक आजूबाजूला विचारतात, अरे हा उमेदवार कसा आहे, यावेळेला कोणाला मत द्यायचं? कारण त्यांनी काय केलं ह्याची आपल्याला काही फारच कमी लोकांना त्याबद्दल कल्पना असते. मग शेवटी होतं काय, आणि ही वस्तुस्थिती आहे की शेवटी असं होतं की जेव्हा मतदार जात, जमात, कुळ, गोत्र, धर्म ह्या गोष्टी लक्षात ठेवून मत देतो, हे आपण पाहतोच आहे. तिकीट वाटताना तेच म्हणतात, ह्याची जात काय, ह्याचं गोत्र काय. तेव्हा ह्या सर्व गोष्टी निघून जाण्यासाठी माहिती अधिकार आपल्याला मिळाला आहे आणि त्या माहिती अधिकाराचा आपण उपयोग करून जात, जमात, धर्म, गोत्र ह्या गोष्टी विसरून जायला पाहिजे.
वस्तुस्थिती काय होती हे मी 4 वर्षापूर्वीचं सांगतोय. आमच्या लक्षात आलं की एखादा प्रस्ताव स्थायी समितीमध्ये मान्य झाला तर तो 15 दिवस, 20 दिवस, 1 महिना, 6 महिने, वर्षानुवर्ष तिथेच राहायचा. तो आयुक्तांकडे जायचा नाही. आयुक्तही त्यांचा जो हक्क होता, अधिकार होता, ज्या अधिकाराखाली त्यांनी गृहीत धरू शकत होते तेही ते वापरत नव्हते. म्हणून एकदा आमच्या मुख्य सभेमध्ये, आणि आश्चर्याची गोष्ट ही की जी रुलिंग पार्टी होती त्यांच्याच एका नगरसेवकांनी जे स्थायी समितीचे अध्यक्ष होते त्यांच्यावर आरोप केला की आमचे जे प्रस्ताव आहेत ते स्थायी समितीत मान्य होऊन अध्यक्षांनी सही न केल्यामुळे आमच्याकडे आले नाहीत आणि ह्या सही का करत नाहीत, कारण त्यांना कमिशन मिळालं नाही, हे त्यांनी मुख्य सभेत आरोप केला. त्याच्याबरोबर आम्ही माहिती अधिकारात त्याचे मिनिट्स मागवले, इतिवृत्त मागवलं, कारण आम्हाला हे लेखी हवं होतं की एका नगरसेवकानेच हा आरोप केला. तर आम्हाला उत्तर काय यावं? उत्तर असं आलं की इतिवृत्ताचा जो ड्राफ्ट होता त्याच्यात आम्ही हे लिहिलं होतं, परंतु महापौरांनी त्यांच्या अधिकारात हे इतिवृत्तातून वगळलं. आम्हाला हे मिळालं प्रूफ. त्याच्यानंतर आम्ही बराच डावडावला केला आणि मला एवढं सांगायचं आहे, हा पार्ट ऑफ गव्हर्नन्सच आहे, सुशासनच आहे. तुम्ही एखादी गोष्ट अप्रूव्ह करता, लगेच पाठवून द्या, लगेच काम सुरू करा. 2-2 वर्ष तुम्ही काय स्थगित ठेवताय काम. त्याच्यानंतर 1-2 वर्ष आम्ही पाहिलं की आयुक्तांनी त्यांचे अधिकार वापरले आणि लोकप्रतिनिधींनी कुठलाही विलंब न करता पाठवलं. पण ह्याच्यावर आम्हाला लक्ष ठेवावं लागतं. बऱ्याच वेळेला आता होत आहे, हळूहळू जसे लोक विसर पडतो त्यांना, तेव्हा हे पण आपल्याला कळू शकतं. किंवा एखादा भेदभाव झाला आणि मान्यता मिळाली तर तिथे भ्रष्टाचार आहे. दुसरं, एकच प्रपोजल, एकच प्रस्ताव दोनदा तीनदा जर गेला, म्हणजे पहिल्यांदा गेला, परत आला, त्याच्यात मॉडिफाय केलं, परत गेला, तर तुम्ही शंका यायला पाहिजे मनात. हे जर तुम्ही लक्षात ठेवून केलं तर तुम्हाला भ्रष्टाचार होऊन राहिला आहे हे कळू शकतं. दुसरं तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, तुम्ही बहुतेक ऐकलेलं आहे, आमच्या पुणे महानगरपालिकेत transfer of development rights TDR म्हणजे हस्तांतरित विकास हक्क ही संकल्पना आहे. संकल्पना चांगली आहे, पण ती कशी वापरली जाते याचं एक उदाहरण देतो. 42,100 चौरस मीटर कोथरूडमधली जागा जी दोन मालकांकडे होती, एक गुजरातचे होते, एक आपल्या महाराष्ट्रातले होते.
त्यांनी 1981 साली मनपाला ती दिली. महानगरपालिकेने त्यांना त्याचा जे कॉम्पेन्सेशन होतं ते त्यांना पूर्ण दिलं. जागा सगळी ताब्यात घेतली. तिथे एक गार्डन विकसित केलं. तिथे एक मोठा यशवंतराव चव्हाण ऑडिटोरियम बांधला. त्याला त्या जागेच्या बाहेर मोठा बोर्ड होता की हा ह्याचं कोणी महापौरांनी ह्याचं ओपनिंग केलं. त्याच्यानंतर 2006 साली, 7 साली परत त्यांनी ह्याच जमिनीबद्दल TDR मिळावा म्हणून ॲप्लिकेशन केला. म्हणजे हा जो हस्तांतरित विकास हक्क मिळावा, 42,100 स्क्वेअर मीटर, करोडो रुपयाची किंमत, आजची किंमत 500-600 कोटी. त्यांनी केला. त्यांनी 7/12चे उतारे बदलले, प्रत्येक उतारा बदलला. आणि हे जे दोघं ओरिजिनल मालक होते त्यांच्या खोटं ॲफिडेव्हिट घेतलं आणि पॉवर ऑफ अटॉर्नी घेतली. आणि हे सगळ्यांना माहीत होतं, अगदी खालपासून वरपर्यंत सगळ्यांना हे माहीत होतं. पण हे त्यांचं भांडं फुटलं आणि बाहेर आलं. आणि आम्ही त्यावेळेला नागरिक जनतांनी अशी मागणी केली की याच्यावर क्रिमिनल केस करावी आणि हे अँटी करप्शन ब्युरोला द्यावं. ते न ऐकता आयुक्तांनी एक कमिटी बनवली आणि त्या कमिटीने एक रिपोर्ट दिला. आणि त्या रिपोर्टमध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल की जो सगळ्यात कनिष्ठ अभियंता होता, ज्याची 2 वर्ष सर्व्हिस होती, त्याच्यावर सगळा ब्लेम टाकला. बाकी सगळे वरिष्ठ अधिकारी सगळे अगदी सरळ असं दाखवलं. ते म्हणले आम्ही काय करणार, त्या माणसाने आमच्या पुढे ठेवलं, आम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही केलं. अरे तुम्ही विश्वास ठेवला, आम्ही पण ते कागदपत्र पाहिले, आम्ही पाहिले कागदपत्रात खाडाखोड केलेली आहे, ही त्यांच्या लक्षात आली नाही. आमचं जेव्हा त्यांनी मागणी मान्य केली नाही, मग आम्ही हायकोर्टात गेलो. हायकोर्टाने 2-3 चांगले निकाल दिले. एक निकाल दिला की ACBला द्या, ती मग ACBला गेली, म्हणजे ती आपली अँटी करप्शन ब्युरो. दुसरा त्यांनी हक्क दिला की प्रत्येक जो अधिकारी किंवा जो अक्युज्ड आहे त्याला अगेन्स्ट डिपार्टमेंटल एन्क्वायरी होऊन त्याचं काय म्हणणं आहे ऐकून घ्या. कारण तुम्ही जे लोक निर्दोष आहेत त्यांना ब्लेम करू शकत नाही. पण वाईट काय वाटतं की 2006 साली, 2008 साली ही ऑर्डर केली की तुम्ही डिपार्टमेंटल एन्क्वायरी करा. आज 2013 आहे, अजून डिपार्टमेंटल एन्क्वायरी झाली नाही. म्हणून आमची पण केस कोर्टात चालू आहे. आणि आता जितकं ते हे लपवायचा प्रयत्न करतात तितकं आम्हाला माहितीच्या अधिकारात जास्त माहिती पाहिजे. कारण एक खोटं बोललं की 10 खोटं बोलावं लागतं लपवायला. आपल्या देशात एवढंच आहे की जो न्याय आहे ना त्याला विलंब लागतो. पण मला ही खात्री आहे की आपल्याला न्याय मिळेल. आणि मला ही खात्री आहे की आपण सगळे लोक हा माहिती अधिकार अधिनियमचा उपयोग करून आपण देशात सुशासन आणू. धन्यवाद.
It gives me rare pleasure to be amidst you this morning. I will not take much time because the speakers before me have given the importance of RTI and also regarding empowerment that is in democracy and as well as as a means of checking corruption. I will go to the Act itself. This is a very important act. Right to information म्हणजे माहिती हक हो जो आसा is very important right from young to the old. आतां तुमी म्हणटले हो कायदो भुरग्यांक त्या प्रमाणे सगळे मनशांक उपयोगा पडटा. आतां हो कायदो कितें 31 सेंटेन्स सॉरी 31 सेक्शनाचो हो कायदो. हे पयलें जें आसा section 1 applicability, section 2 definitions, what is information हेंय बरयिल्लें आसा. सेक्शन 3 सांगता every citizen has a right to information. Section 4 म्हाका दिसता हें very important section whereby government agencies are obligated to furnish their information in the official website.
म्हाका तर अशें दिसता की maximization of section 4 will amount to minimization of section 6. जर Information वेबसायटीचेर बी जर अवेलेबल आसलें की PIO first appellate हांचे मागीर काम कमी जातलें. Section 6, section 5 regarding this section important from the point of view of citizen, section 6. Section 6 कितें सांगता की you can ask information आनी हाजे खातीर एक स्मॉल एप्लिकेशन केल्यार पुरो, accompanied by court fee of 10 रुपीसान stamp लावन मागपाक जाता. आनी हें जें Information आसा तें विदीन 30 डेज दिवपाक जाय. सपोज 30 डेज दिलें ना जायत, it can be treated as deemed refuse. आतां Information जर तुका 30 डेज दिलें ना, तूं जर सॅटिस्फायड ना जायत तर ते मागीर अपील बी ते नेक्स्ट सेक्शनान सांगता. आतां हातूंत आनी एक गव्हर्मेंटान बरें सुंदर प्रोविजन केलां की जर एक एप्लिकेशन एक ऑथॉरिटी मदें केलें आनी त्या ऑथॉरिटी जर कळ्ळें की बाबा हें आमचे कडेन ना, अंडर सेक्शन 6T ह्या PIOन ते त्या ऑथॉरिटी धाडची म्हण आसा. हें एक केलां कित्याक कांय जाणांक ऑफिसा वच आनी प्रोसिजर टॅक्निकलिटीज हें तें कित कित बंद करपा खातीर हें केलां. म्हणजे तो तांकां धाडटा आनी ते मागीर Information दिता. सेक्शन 7 सांगता how to dispose तें. आनी सेक्शन 8, सेक्शन 8 प्रमाणे काही Information दिनासतना रावपाक जाता. For example, information concerning security, काही कॉपीरायट बिपीरायट तें when if it hinders investigation, अशे तरेतरेचे आनी काही मेडिकल. एक सेंट्रल Information कमिशना कडेन एक बरी केस आशिल्ली. एक बापायन आपल्याचें, बायलेचें आनी भुरग्याचें मेडिकल Information मागलें आनी दोतोरान ताका रिफ्यूज केलें. Matter was carried to the Central Information Commission. Central Information कमिशनरान ताका विचारलें की बाबा बायलेक दिल ना ओके, पुताचेंय दिल ना ओके, ताचें कित्याक दिल ना? तर ताणें सांगलें जाणा की he is suffering some such a rare disease. If he disclose, he may not be able to bear, he may even die. So medical information under these circumstances was not given. Many scams have come to the fore because of RTI. 2G, CWG ही सगळीं जीं आसात हे RTI पासून आयल्या, उजेडा आयल्या. I will not take much time. I thank the organizers for giving me an opportunity to be amidst you this morning. Thank you.
आमच्या गांवांत आमचो दिगंबर नायक आनी तागेले सगळे वांगड्यांच्या फुडारपणा सकयल गोंयांतलें पयलें ग्रामीण RTI अधिवेशन जाता ही खूब आमकां अभिमानाची गजाल. आनी तांणी अत्यंत तळमळीन हें काम जें केलां तें हांवें प्रत्यक्ष पळयलां आनी इतलो लोक हांगा जमिल्लो आसा. अशें जेन्ना आमच्या गांवांत घडटा आनी RTI हे बहुत करून आज पर्यंत सिटींनी म्हणजे अर्बन ओरिएंटेड उरला चडशें, तें गांवांनी खूब चड आनी चड वचपाची गरज आसा. कित्याक ते आमी एम्पावरमेंट म्हणजे लोकशाही बळिश्ट करपी म्हणटा, तशेंच मासाचें भौसाचें सबळीकरण करपाचें तें व्हडलें टूल, ताका लागून तें अशें गांवांनी वचपाची गरज आसा. आनी ती वळखून दिगंबर नायक आनी ताच्या वांगड्यांनी हें जें घडलां ताका एक प्रोत्साहन दिवचें RTI म्हणून म्हाकाय दिसलें एक गांवांतलोच मनीस म्हणून हांवें आमच्या फॅमिली तर्फे एक हांगा ल्हान पुरस्कार जाहीर करचो RTI अशें ठरयलें. आनी तो म्हजे सर्गेस्त बापूय म्हाबरू तथा वामन विष्णू कामत हांच्या नांवान एक 5000 रुपयांचो RTI achiever पुरस्कार एवॉर्ड RTI.